Audio Jungle.
तूच माझी आहे राणी, तूच ग दिलरुबा, भेटीसाठी आतुर झालो बघ ना बाहेर उभा. नाव तुझं इतकं सुंदर, तूच ती ग शोना, अंजली तू झाली माझी, मीच तुझा राणा. बघ एकदा भेटून मला माझं प्रेम कळेल तुला किती मी वेडा तुझा तुझा.
की तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. चॅनलवर आपल्या कोणी नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण मी तुमच्यासाठी असेच एकदम शार्ट पद्धतीत व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर मित्रांनो, असं आजचा जे काही व्हिडिओ आहे आपला, तर आपण कोणत्याही बी सॉंगवर करू शकतो. म्हणजे कसला बी तुमचा फोटो असेल, समजा जी एफ गर्लफ्रेंडचा आणि कोणती दुसरी गाडी पशी जर असा फोटो तुम्ही काढलेला असेल तर असा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं आहे त्या मटेरियलला मी एक थोडासा छोटासा पासवर्ड दिलेला आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिसून जाईल आणि ते चार अंकाचा राहील. आधी तुम्हाला दोन अक्षरे दिसतील आणि नंतर दोन आकडे दिसतील, ते एकाच जागी मिक्स करायचे आणि जे काय आपली मटेरियल आहे त्याच्यात हे टाकून द्यायचं आहे पासवर्ड आणि इम्पोर्ट करून घ्यायचं आहे ॲलिटेशनमध्ये. आणि हे तुम्हाला जर करता येत नसेल तर कमेंट करून सांगा, आपण त्याच्यावर पण एक व्हिडिओ करून टाकू. तर आता त्यानंतर विषय कसा करायचा माहिती आहे का, जे काही बीट मार्क आहे का ते सर्वात आधी अशा प्रकारे ओपन करायचं आहे. तर अशा प्रकारे ओपन केल्यानंतर आता काय विषय करायचा आहे, परीक्षा क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता समजा मी इथं बघू शकता सिलेंडरपाशी आपला फोटो आहे, तर तुमचा आता ज्या गाडीपाशी फोटो असेल किंवा गर्लफ्रेंड फिरफ्रेंड म्हणजे आता ज्याच्यापाशी तुमचा फोटो असेल तर ते फोटो घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि ॲडजस्ट ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि इथं जे काही रोटेट करायचं दोन ऑप्शन दोन नंबरला तुम्हाला एक ऑप्शन भेटून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथून काय करायचं, इथून मायनस नव्वद डिग्री करून टाकायचं आहे इथून बरोबर अशा प्रकारे. तर अशा बरोबर आता तुमचं हे होऊन जाईल, म्हणजे आडवा फोटो आपला अशा प्रकारे होऊन जाईल. आणि त्यानंतर काय करायचं, वरी तीन ठिपके दिसतील त्यावर क्लिक करायचं, इथून फुल काढून एरियावर दाबून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, इथून पुढच्या बीटला जायचं, इथून एकदा अशा प्रकारे कट मारून घेऊ त्या फोटोला. आता कट मारून घेतल्यानंतर काय करायचं आहे, या जे काही मी टेक्स्ट पिंज दिले आहे त्या टेक्स्ट पिंजेच्या खालती अशा प्रकारे हे फोटो घेऊन यायचं आहे आणि आपण फोटोला अशा प्रकारे खालती घेऊन यायचं आहे. आणि आता त्यानंतर काय करायचं आहे, जे काय आपला वरचा जे काय फोटो होता तर त्या वरच्या फोटोला अशा प्रकारे शेवटपर्यंत आपण वाढून घ्यायचा आहे, म्हणजे एक फोटो आपल्याला इथून इतक्यातच ॲड करायचा आहे. आता त्यानंतर विषय काय करायचा माहीत आहे का, एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, परीक्षा क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुमच्या भावाने तुम्हाला बॉर्डर दिलेलं आहे ते बॉर्डर अशा प्रकारे ॲड करायची आणि त्यानंतर इथं काय ब्लेंडिंगचा ऑप्शन भेटून जाईल, त्या प्रकारे त्या ब्लेंडिंगवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर इथं लाईटिंगचं एक ऑप्शन भेटून जाईल, तर त्यावर एकदा क्लिक करायचं आहे. इथं स्क्रीन एक ऑप्शन दिसून जाईल, त्यावर अशा प्रकारे क्लिक करून टाकायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे आपला साईडकडून बॉर्डर लागून जाईल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, याच व्हिडिओला आपण म्हणजे यात जे काय आहे तर याला अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घ्यायचे आहे या बॉर्डरला.
आणि या बॉर्डरला आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर विषय काय करायचा माहिती आहे काय, इथून सर्वात आधी बॅक यायचं आहे आपल्याला. आता बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट जे काय दिलेलं आहे तुमच्या भावाने तुम्हाला ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. तर लक्ष देऊन ऐका, सर्व इफेक्ट काय जे चेंजेस करायचे आहेत आपल्याला, त्यामुळे तुम्हाला समजणार नाही. या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये पण एक पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे काय तर तूच माझे आहे राणी, तर ते काय मी एक टेक्स्ट पी एन जी दिलं आहे, ते काय करायचं आहे, त्या टेक्स्ट पी एन जीवर अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. आणि ते खाली एक ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला इफेक्टचा, तर त्या इफेक्ट्सवर क्लिक करायचं आहे, तीन टिपके दिसतील, त्यावर एकदा क्लिक करायचं आहे. इथून कॉपी इफेक्ट नाव दिसून जाईल, इथून कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि मेन बीट मार्काला आपल्याला इथून ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर विषय काय करायचा माहिती आहे का, आता इथून तुम्हाला मी जे जे टेक्स्ट पी जे अशा लिहून दिले आहे त्यावर अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे इफेक्टवर. जे जिथून आपण कॉपी केला होता तिथं जे तुम्हाला पेस्टचं ऑप्शन दिसून जाईल, बघू शकता इफेक्टचं ऑप्शन क्लिक केल्यानंतर तीन टिपकेवर क्लिक केल्यानंतर इथं पेस्ट इफेक्टचा एक ऑप्शन भेटून जाईल, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. जिथं जिथं आपल्या टेक्स्ट पी एन जे तिथपर्यंत आहे शेवटपर्यंत आहे, तर शेवटपर्यंत अशा प्रकारे या टेक्स्ट पी एन जीला अशा प्रकारे इफेक्ट देऊन घ्यायचा आहे ह्या. तर मी देऊन घेतो आणि त्यानंतर काय करायचं आहे ते तुम्हाला विषय सांगतो. तोपर्यंत मी इफेक्ट देईपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, कमेंट छोटीशी करून टाकायची भावानो, आणि सबस्क्राईब पण केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे तुमच्या भावाच्या चॅनलला, कारण तुमचा भाऊ तुम्हाला त्यासाठी असेच एकदम काहीतरी चेंजेस करून घेऊन येत असते, काहीतरी नवीनच बनवून. तर त्यामुळे एक सबस्क्राईब करून तुमचा आल्यानंतर आम्हाला खूप जास्त नोटिफिकेशन म्हणजे लई हे म्हणजे व्हिडिओ बनवायला खूप इंटरेस्ट येतो, त्यामुळे काय करायचं आहे सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आपण शेवटपर्यंत इफेक्ट हे देऊन घेतलेले आहे. तर आता हे शेवटपर्यंत दिल्यानंतर आता काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि जे काही शेक इफेक्ट आहे आपला ते ओपन करायचा आहे इथून. आता ओपन केल्यानंतर काय विषय करायचा आहे, जे काय पहिला फोटो इफेक्ट आहे का तर त्या इफेक्ट आता इथून कॉपी करायचा आहे. तर आता तुम्हाला तर समजेल असेल इफेक्ट कसा कॉपी करायचा, फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टवर क्लिक करायचं, इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे, एवढं तर तुम्हाला समजेलच असेल. आता इथून बॅक यायचं आहे आणि जे काही बीट मार्क आहे ते इथून अशा प्रकारे ओपन करायचं आहे आता आपल्याला. आता हे ओपन केल्यानंतर आता विषय काय करायचा, जे काही पहिला फोटो आहे त्या त्या पहिल्या फोटोला अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर म्हणजे अशा प्रकारे एक ऐसा आपला लुक दिसून जाईल. आणि आता त्यानंतर हे काय करायचं, इथून डबल बॅक यायचं आहे आणि डबल शेक इफेक्टला आपला ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर विषय काय करायचा आहे, जे काही दुसऱ्या फोटोला इफेक्ट आहे ते इथून कॉपी करायचं आहे. म्हणजे जे काही टेक्स्ट पिन जे आहे वरती त्याच्या खालती एक फोटो आहे बघू शकता, त्या त्याचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या मेन बीट मार्कला इथून ओपन करायचं आहे. आता इथून मेन बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, पहिल्या फोटो आपण आधी इफेक्ट पेस्ट केला होता, तर इथून एक जे काही दुसरा फोटो आहे तर त्या दुसऱ्या फोटोला अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, बघू शकता भावांनो, एकदम विषय हार्ड पद्धती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं भावांनो. आता हे व्हिडिओ शेअर कसा करायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे मी. आता वर काय सेटिंगचा ऑप्शन एक दिसत असेल तुम्हाला, त्याच्या बाजूला एक शेअरचा ऑप्शन दिसून जाईल, तर त्यावर एकदा क्लिक करायचं आणि इथे खाली स्पोर्ट जे काही नाव दिसत असेल त्यावर एकदा क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. आता हे व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरू झालेलं आहे आपल्या गॅलरीमध्ये. तर मित्रांनो, अशाच प्रकारे एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग शिकायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटू तर एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ पण कोणत्या गाण्यावर पाहते, कोणत्या सॉंगवर पाहते, कोणता काय विषय आहे ते सगळं कमेंटमध्ये सांगून जायचं आहे तुमच्या भावाला. तर भेटू तर एखाद्या मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.